नमस्कार, मी पंजाब डक. आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस आणि मी जात आहे कळवणकडे, नाशिककडे. आणि या ठिकाणी कोपरगावजवळ आलेलो आहे. तर पाहू शकता, अं, मकाचं पीक उगून आलेलं आहे आणि काही काही ठिकाणी इतका पाऊस झाला की त्या ठिकाणी म्हणजे अं, वापसा देखील नाही, तर अशी परिस्थिती झालेली आहे. आणि काही भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता अं, सुरुवात होणार आहे. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसा नाही, काही काही भागामध्ये अं, पाऊस कमी पडला आणि काही प- भागामध्ये म्हणजे इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिना झाला म्हणजे पेरणी सुद्धा करता येत नाही. पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांची पेरणी झाली त्यांच्या झाल्या, ज्यांच्या राहिलं तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे पंचवीस सत्तावीस जूनच्या नंतर राज्यामध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल, मग त्याच्यात मात्र राज्यातल्या सर्व शेतकऱ्याच्या राहिलेल्या साहिलेल्या सगळ्या पेरण्या होणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता आता जे पाऊस पडला, ज्यांच्या झालं त्यांच्या झालं, ज्यांचे कापूस लागवड झाले झालं, पण आता दोन दिवसाच्या नंतर म्हणजे अं, आणखी वीस तारखेनंतर पावसाचा राज्यातला जोर ओसरणार आहे, म्हणजे पाऊस कमी पडणार आहे. तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे, स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील. पण राज्यात असा जी इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि पाहू शकता म्हणजे इतका पाऊस झाला आता म्हणजे की ही काय मका उगून आलेली आहे आणि इतकं पाणी की आणखी वापसा देखील नाही, इतका पाऊस आहे. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता दोन दिवसानंतर म्हणजे वीस पासून राज्यातला पावसाचा जोर ओसरायला सुरुवात होणार आहे. जास्त अं, खूप काही अं, म्हणजे आता राज्यात जास्त पडणार नाही, सरी सरी मात्र येत राहतील. म्हणजे आणखीन दोन चार दिवस म्हणजे एकदम बंद होणार नाही, पण सरी सरी चालत राहील. भाग बदलत बदलत पडणार आहे आता, म्हणजे सर्वदूर पडणार नाही, भाग बदलत तरच पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे होते पंजाबराव डक. पंजाबराव डक हे म्हणतात की वीस जूनच्या नंतर म्हणजेच आज, उद्या आणि परवा आता पाऊस ओसरायला सुरुवात होणार आहे. ही तसं जर पाहिलं तर चिंतेची बाब आहे. पाऊस ओसरायला जर का सुरुवात होणार असेल तर मुळात पाऊस सुरूच कधी झाला होता हा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडायला लागला. आणि एक साधारण पाऊस हा पडून गेला, त्यावर काही शेतकऱ्यांनी पेरण्या केलेल्या आहेत आणि हा पेरण्या झालेला पाऊस आता ओसरायला सुरुवात होईल असं पंजाबराव डक म्हणतात. त्यांचे ह्या वर्षीचे अंदाज हे खरे ठरताना दिसतात आणि त्यामुळे जर का हा अंदाज देखील खरा ठरला तर निश्चितच शेतकऱ्यांच्या चिंता ह्या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की जर का हा पाऊस ओसरला किंवा हा पाऊस आता परत आला नाही तर ज्या पेरण्या केलेल्या आहेत त्या पेरण्या कोमजून जातील आणि दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांवर ओढवणार आहे. कारण आता जी पेरणी केलेली आहे ती पेरणी उगवून आलेली आहे आणि उगवून आलेली पेरणीला आता पावसाची आवश्यकता आहे. छोटा का होईना, थोडा का होईना पाऊस पडणं गरजेचं आहे. पण जर का आता पाऊस येणार नसेल आणि पुढील काही दिवस पावसाने जर का खंड दिला तर निश्चितच शेतकऱ्यांच्या चिंता या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतील. खूप जास्त गरज सध्या शेतकऱ्यांना पावसाची आहे, कारण आता पाऊस पडला तर सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, कुठलंही पीक जे आता जस्ट बाहेर आलंय बियाण्यातनं आणि ते बी आता बाळकडू धरणार आहे, मोठं होणार आहे आणि अशा अवस्थेत त्या बियाला, त्या रोपाला, त्या पिकाला पाण्याची अत्यंत गरज आहे. दुपारी कडाक्याचं ऊन पडतंय, संध्याकाळी हलकंसं ढगाळ वातावरण होतंय, काही ठिकाणी हलकासा पाऊस पडतोय, पण सर्वदूर महाराष्ट्र पाऊस झालेला नाही आहे. मान्सूनने पाऊस व्यापून टाकलेला नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर मान्सून पोहोचलेला नाही आहे. काही ठिकाणावर तर दोन इंचसुद्धा ओल जमिनीमध्ये निर्माण झालेली नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज सतरा जून तारीख आहे आणि या सतरा जूनच्या नंतर परत पाऊस जर का तडी देणार असेल, लांबणार असेल तर निश्चितच शेतकऱ्यांच्या चिंता या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतात. म्हणजे तुमच्या भागात पाऊस झालाय का? कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.